अंजनपूर शिवारामध्ये कोर्टात वाद सुरू असल्याच्या कारणावरून ऊस पेटवून दिल्याप्रकरणी येसुपोडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी साडेसात वाजता घडली असून या प्रकरणी सत्तावीस एप्रिल रोजी आठ वाजून तेरा मिनिटांनी येसुपोडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता माध्यमांना दिली आहे. अंजनपुरा शिवारामध्ये येसुपोडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आरोपितांनी संगनमत करून कोर्टाचा वाद चालू असल्याच्या कारणावरून संगनमताने फिर्यादीच्या शेतातील एक एकर ऊस किंमत सत्तर हजार रुपये जाळून नुकसान केले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी भगवंत हनुमंतराव देशमुख यांच्या फिर्यादीवरून ज्ञानेश्वर हनुमंतराव देशमुख, विजय उद्धव देशमुख व त्यांचा सालगडी आणि दिगंबर महादू गादेवाड राहणार अंजनपुरात यांच्या विरोधामध्ये येसुपोडगाव पोलीस ठाण्यात कलम चारशे पस्तीस चौतीस भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास येसुपोडगाव पोलीस करत आहेत.